आज आपण मुलांच्या टिफिनसाठी स्पेशल अशी भाजीची रेसिपी बनवणार आहे. आज आपण अशी बटाट्याची किस करून अशी सुंदर अशी भाजी बनवणार आहे, जी मुलांनासुद्धा टिफिनसाठी खूप आवडीने खातील अशी ही भाजीची रेसिपी आज आपण बनवणार आहे. आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी मी ही 4 बटाटे घेतलेली आहेत. तुम्हाला जितकी करायची असेल तितकी तुम्ही घेऊ शकता. अशी एवढी बटाटे मी घेतलेली आणि याची आपण आता साल काढून घेणार आहेत. सोलरच्या साहाय्याने याची साल काढून घ्यायची. आणि ही जी भाजी आपण बनवणार आहे ही मुलं खरंच खूप आवडीने खातात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओसुद्धा संपूर्ण बघा. आणि बघू शकता का तुम्ही, आपण ही जे किस करण्यासाठी जे मशीन घेतलेलं आहे, हे जे साचा जो आहे तो जाड किस करण्याचा घेतलेला आहे, बारीक किसाचा घेतलेला नाही आहे. जाड किस करून घेणार आहेत. अशा प्रकारे सर्व किस मी करून घेतलेला आहे. आणि आता तो आपण धुणार नाही आहे, तसाच आपण व्यवस्थित असा पिळून घेणार आहे. त्यात जे काही पाणी आहे ते सर्व असं हाताने पिळून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याचा अंश जास्त ठेवायचा नाही आहे, मग चिकट होऊ नये म्हणून आपण यामध्ये पाण्याचा अंश ठेवणार नाही आहे. ते एकमेकाला चिटकू नये म्हणून आपण बटाट्याचा किस असा छान असं त्यातलं सर्व पाणी असं हाताने पिळून घेणार आहेत. आणि आता एकीकडे कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये आपण तेल टाकायचं आहे. 2 ते 3 चमचे तेल टाकलेले आहे. तेल गरम झालं आहे की मोहरीची फोडणी दिली आहे. मोहरी टाकल्यानंतर आपण यामध्ये जिरे टाकणार आहेत. मोहरी छान अशी तडतडून दिल्यानंतर जिरेची फोडणी देणार आहेत. आणि यासाठी जास्त साहित्यसुद्धा लागत नाही आणि झटपटसुद्धा तयार होतं आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. चवीला छान लागते म्हणून मुलंसुद्धा अशी आवडीने खातात. म्हणून आपण अशी भाजी आज याची रेसिपी बनवली आहे. आणि यानंतर आपण यामध्ये लसूण टाकलेला आहे, बारीक कटिंग करून लसूण टाकलेला आहे. लसूणसुद्धा आपण लालसर असा छान असा होऊन देणार आहेत. तुमच्या मुलांना जर लसूण आवडत नसेल तर लसूण नाही घातला तरी चालेल, तरीसुद्धा त्याची चव छान लागते. आता यानंतर आपण यामध्ये बटाट्याचा किस जो आहे तो असा टाकून घेणार आहे. छान असा आपण हा टाकून घ्यायचा आहे. आणि बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपण हा बटाट्याचा किस यामध्ये टाकून घेतला आहे आणि परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. एखादा मिनिट छान असा परतून घ्यायचा आहे आणि यामध्ये तो शिजून जातो. असा परतून झाल्यानंतर आपण यामध्ये मसाले घालणार आहेत.
यामध्ये आपण लाल मिरची पावडर घालणार आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर यापेक्षा जास्त टाकू शकता. अर्धा चमचा मी धना पावडर घातली आणि हळदसुद्धा घातली, चिमूटभर हळद घातली आणि गरम मसालासुद्धा वापरलेला आहे. घरगुतीच गरम मसाला आणि लाल मिरची पावडर घरगुतीच वापरलेली आहे. आता यानंतर आपण यामध्ये लगेचच चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचे. आपण आता यामध्ये एक शेवट असा एक मसाला वापरणार आहे. आपली ही भाजी संपूर्ण अशी शिजून झाली की जो आपल्या मुलांना सर्वांना आवडेल असा हा मसाला आपण यामध्ये एक वापरणार आहे, ज्याची टेस्ट जी आहे ती मुलांच्या आवडीचीच असते. आपण या बटाट्याच्या किसाला थोडीशी वाफ दिली आणि त्यानंतर आपण यामध्ये मॅगी मसालाचा वापर करणार आहे. जुई मॅगीचे मसाला जो असतो तो मुलांना खूप आवडतो आणि मॅगीसुद्धा आवडते आणि या भाजीलासुद्धा या मॅगी मसाल्याने खूप टेस्ट येते. म्हणून आपली ही भाजी संपूर्ण तयार झाल्यानंतरच आपण हा मसाला यासाठी वापरणार आहे. संपूर्ण पुडी मी यामध्ये घालणार आहे, जेणेकरून त्याची टेस्ट आणि सुवास छान येईल म्हणून आपण यामध्ये याचे मॅगी मसाल्याचा वापर केलेला आहे आणि टेस्टसुद्धा छान येते. संपूर्ण भाजी तयार झाल्यानंतरच आपण हा मसाला घालणार आहे. आणि थोडीशी अशी छान असं परतून झाल्यानंतर आपली ही भाजी जी आहे ती अशी तयार झाली आहे. आणि बघू शकता की अगदी 5 मिनिटातच आपली ही भाजी जी आहे ती तयार झाली आहे. आणि यामध्ये शेवट राहिलेली म्हणजे बारीक चिरलेली कोथिंबीर, छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आपण यामध्ये टाकून घ्यायची आहेत. आणि आपली ही भाजी संपूर्ण खाण्यासाठी तयार झाली आहे आणि ही टिफिनसाठी संपूर्ण तयार झाली आहे. आणि बघू शकता तुम्ही की आपली ही भाजी जी आहे ती कशी दिसते आणि खूप सोपी आणि इझी रेसिपी आपण आज ट्राय केली आहे. आणि बघू शकता तुम्ही की आपली ही भाजी कशी तयार झाली आहे, मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे आपली ही भाजी आज तयार झाली आहे. ही अशा प्रकारे एका डिशमध्ये आपण सर्व केली आहे. बघू शकता अशा प्रकारे ही भाजी तयार झाली आहे आणि मोकळा सुटसुटीत सुद्धा हा किस आपला तयार झालेला आहे. अशी ही आज आपण झटपट अशी बटाट्याची भाजीची रेसिपी बनवलेली आहे आणि तुम्हाला मी दाखवते. ही जी भाजी आहे ही आपण चपातीसोबत खाणार आहे.
अशी चपातीसोबत आपण ही भाजी खाणार आहे आणि ही प्लेटमध्ये अशी सर्व केली आहे. आणि एक घाससुद्धा तुम्हाला मी असा घास दाखवते की कशा प्रकारे आपली ही भाजीची कन्सिस्टन्सी तयार झाली आहे किंवा ही भाजी आपली जी आहे ही कशी तयार झाली आहे. छान अशी आपली ही भाजी तयार झाली आहे. अशा प्रकारे आज आपण ही रेसिपी झटपट बनवली आहे आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमचे मुलंसुद्धा आवडीने खातील आणि माझ्या मुलांनासुद्धा ही भाजी खूप आवडते, म्हणून मी आज ही रेसिपी बनवली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.